आता या ठिकाणी जो आपण प्रयोग करणार आहोत, तर या प्रयोगातून मी तुम्हाला दाखवून देणार आहे की पाणी हे उष्णता शोषण करतं आणि सगळ्यात जास्त करतं. आता हा प्रयोग करताना आपण काही साहित्य घेतले बघा. या ठिकाणी मेणबत्ती आहे, मेणबत्ती आपण पेटवणार आहोत. त्याचबरोबर हा फुगा आहे, फुगा 2-3 फुगे आहेत. तत्पूर्वी ऋषी सर हा फुगा फुगवतील. फुगून गाठ बांधून. बघा या ठिकाणी साहित्य दाखवतो. फुगे सर्वांना माहित आहेत? बलून्स फुगवताना तुम्ही आवडतात का खेळायला? लहानपणी फार आवडत होते ना. आपण कुठे कुठे वापर करतो याचा? डेकोरेशनला करतो, वाढदिवसाला करतो, लग्नात करतो, अजून मूंज काही कार्यक्रम असला तर सजावटीसाठी सुद्धा करतो है ना, अॅनिव्हर्सरी. आणि त्याचबरोबर या फुग्यांचा एक वेगळा उपयोग आहे, तो म्हणजे प्रयोगासाठी है ना. तर हा जो वेगळा आजचा उपयोग आहे या फुग्यांचा, तो आज मी करून दाखवणार आहे. मग या ठिकाणी हा फुगा फुगवलेला आहे, तो फुगा मी या ठिकाणी बाजूला ठेवतो असा. वा, तर तुम्हाला दिसतंय की या ठिकाणी हे सगळं विज्ञानाच्या प्रयोगाचं साहित्य आहे. तर हे सगळं साहित्य आज आपण या ठिकाणी ठेवलंय. आता इथे दोन फुगे फुगून ठेवलेले आहे ना, दिसत आहेत सर्वांना? हा फुगा जरा चालू आहे बघा, तो एका जागेवर स्थिर राहत नाही ना. मी काल एक व्हिडिओ टाकला होता ना, दोन फुगे कसे होते, हा तसा हा फुगा जरा चालू आहे, तो सारखा इकडं तिकडं इकडं तिकडं फिरत राहतो. तर तो फुगा का फिरतो? आता हा बघा, हा शांत आहे, थोडासा खालायला, हा आता हा शांत झाला आहे ना. तर त्याच्यामध्ये जे भरलेलं आहे त्या भरलेल्या गोष्टीमुळे तो काय करतोय, हालचाल करतोय. ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकले आणि ह्याच्यामध्ये नुसती हवा आहे. काय आहे? नुसती हवा. आणि ह्याच्यामध्ये काय? पाणी. आणि मग हा जो नुसत्या हवेवाला आहे तो काय करतोय, हवेमुळं उडण्याचा प्रयत्न करतोय. आपण हा सरांजवळ ठेवू 2 मिनिटं. आता आपल्याकडं पुढचं साहित्य आहे मेणबत्ती. या ठिकाणी मेणबत्ती पेटवण्यासाठी एक माचीस आणलेली. प्रयोग करत असताना आपण अतिशय काळजीपूर्वक प्रयोग केले पाहिजेत. जेव्हा आपण माचीस, काडीपेटी किंवा अगरबत्ती यांचा वापर करतो तर ते पेटवत असताना काळजीपूर्वक केला पाहिजे, जेणेकरून आपल्या हाताला इजा वगैरे होणार नाही. आणि अतिशय सुंदर असा प्रयोग मी तुमच्या समोर करणार आहे. बघा आता तुम्हाला प्रयोग सर काय करणार आहे त्याची उत्सुकता लागलेली. बऱ्याच वेळापासून मागचे विद्यार्थी समोर बघायले काय होतंय काय होतंय काय होतंय, जादू होणार आहे, है ना. तर अतिशय सुंदर असा प्रयोग या ठिकाणी करून दाखवतो. मी सुद्धा आता जागतिक लेवलचा बाबा होणार आहे. ओम भट स्वाहा भगनी भागोदरी, है ना. मग जादू यायला लागल्यावर बाबा होतो का नाही? तर जादू वगैरे काही नसते, त्याच्या मागे विज्ञान कारण असतं. हेच आपल्याला काय करायचंय, समजून घ्यायचंय. आता बघा, ही माचीस मी अशी पेटवली आणि माचीसने मेणबत्ती सुद्धा या ठिकाणी पेटवली. आता ही पेटवलेली काडी पोळू नये म्हणून लांब टाकतो. बघा या ठिकाणी मेणबत्ती सुंदर अशी पेटलेली आहे आणि ज्या पुढच्या प्रयोगाचं साहित्य सुद्धा आपल्या बाजूला ठेवले. आता या ठिकाणी हा जो हवेचा फुगा आहे, हा फुगा आहे बघा, मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार. हा फुगा जर मी या मेणबत्तीवर ठेवला तर काय होईल? नक्की नक्की फुटला तर काय होईल? बरं, किती जणांना वाटतंय फुटल? खाली हात करा. किती जणांना वाटतंय फुटणार नाही? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10 जणांना वाटतंय हा फुगा फुटणार नाही, है ना? मग आपण प्रॅक्टिकली करून बघूया फुटतो का नाही, है ना? बऱ्याच जणांना वाटायला फुटतो आणि बऱ्याच जणांना वाटतंय फुटत नाही. तर आपण प्रॅक्टिकली बघूया फुटतो का नाही. मला फार भीती वाटते फुगा फुटायची, म्हणून असा लांबून फोडतो, है ना? तर आपण हा फुगा फोडून बघूया. याचा अर्थ तो लावला की लगेच काय झाला? फुटला. म्हणजे फुगा मेणबत्तीला लावल्याबरोबर फुटला आणि त्याच्या हवेनं मेणबत्ती विझली, है ना? तर आपण परत एकदा मेणबत्ती पेटवूयात. आणि आता दुसरी मजा तुम्हाला सांगतो काय होणार माहितीये का? आता जवळचे लांब व्हा, कारण पाणी तुमच्या काय होऊ शकतं, काय होईल बरं? आता हा जर फुगा मी आता या फुग्यामध्ये पाणी दिसतंय सर्वांना? दिसतंय? हा फुगा मेणबत्तीवर जर पकडला तर काय होईल? कोणाला वाटतंय फुटणार नाही? चला त्यांनी इथे येऊन बसायचं. वाटतंय का फुटणार नाही? तर बघा निश्चित आता हा फुगा आपण मेणबत्तीवर पकडणार आहोत. आता बऱ्याच जणांना उत्सुकता लागली, काय होते काय होते काय होते, आता पाणी पडतं का काय, फुगा फुटतो का काय. आणि मग आता हा प्रयोग आपण प्रॅक्टिकली करून बघूयात. सुरुवात करूयात, सुरुवात करूयात. बघा काळजीपूर्वक बघा. या ठिकाणी आपण फुगा या मेणबत्तीला त्या जाळावरती पकडलेला आहे आणि फुगा हळूहळू काळा होताना दिसतोय. दिसतोय का? पहिला फुगा हा त्या जाळाच्या जवळ नेल्याबरोबर काय झाला? फुटला. फुटला आता का नाही? याला तर किती वेळ झाला आपण ठेवले? बघा बरं, अजून हा फुगा काय होत नाही, फुटत नाही. आता हा फुगा किती वेळ असा पकडला म्हणजे फुटल रे? किती वेळ ठेवला म्हणजे फुटल? दिसतंय ना सर्वांना? नक्की दिसतंय? आहे का जाळ चालू?
बघा आता. पहिला फुगा फुटला आणि दुसरा फुगा फुटत नाही, याचं कारण ह्याच्यामध्ये मी जादू सोडली नाही. तर ह्याच्या माग एक वैज्ञानिक कारण आहे. याच्यामध्ये आपण पाणी सोडले. काय केलंय? पाणी सोडले. आणि पाण्याची उष्णता शोषण करण्याची क्षमता फुग्यापेक्षा जास्त आहे. आणि फुग्यापेक्षा पाणी शोषण करण्याची क्षमता पाण्याची जास्त असल्यामुळं फुग्याला लागायच्या अगोदरच ती उष्णता कोण शोषण करते? पाणी शोषण करते. आणि ती उष्णता शोषण केल्यामुळं फुग्याला मात्र काहीच होत नाही. त्या ठिकाणी पाणी हळूहळू गरम व्हायला सुरुवात झालेली आहे. पाण्याला उकळ्या येतील, परंतु फुगा मात्र फुटणार नाही. या पद्धतीनं पाण्याची उष्णता शोषण करण्याची क्षमता ही जास्त असते. हा प्रयोग आपण या विज्ञान दिनाच्या निमित्तानं आपण सर्वजण काय केले आहे? समजून घेतलेला आहे. आता या ठिकाणी बघू शकता तुम्ही, हे बघा, दिसतंय फुगा काळा झालेला दिसतो जाळामुळे, परंतु काळा होऊन सुद्धा तो फुटलेला नाही. पाणी सुद्धा कोमट कोमट झाले, गरम लागतंय, तुम्ही सुद्धा बघू शकता. आणि एक दिवसभर जरी तुम्ही हा फुगा याच्यावरती ठेवला, पाण्याला उकळा येईपर्यंत या फुग्याला काहीच होणार नाही. अशा पद्धतीने या विज्ञान दिनाच्या निमित्तानं खूप सुंदर असा प्रयोग आपण सर्वांनी या ठिकाणी बघितलाय. जोरदार टाळ्या या प्रयोगासाठी. तर यानंतर दुसरा प्रयोग सुद्धा आपण करणार आहोत. दुसऱ्या प्रयोगात.